नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे अगदी आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद, आणि मी आपला आवडता मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे. मित्रांनो, आतापर्यंत आपण अनेक व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आलात काय, तर या व्हिडिओ चॅनलवर सणांचीही माहिती आहे जी आपण अत्यंत श्रद्धेने साजरी करतो आहे. त्या सण उत्सवांचा मागचा अर्थ काय, अन्वयार्थ काय याचंही विश्लेषण आहे. मग गाडगेबाबा असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांची चरित्रसुद्धा यावर टाकलेली आहेत. मित्रांनो, प्रेरणादायी कथा, ज्या कथांमधून आपल्याला जगण्यासाठी बळ मिळतं, जगण्याला एक उभारी मिळतं, आयुष्याच्या कोणत्या तरी वळणावर जेव्हा आपण थकतो, जेव्हा आपण निरुत्साही होतो, जेव्हा आपण निराश होतो, जेव्हा आपला भ्रमनिराश होते, त्या वळणावर, त्या दुःखद वळणावर अशा अनेक प्रेरणादायी कथा आपल्याला बळ पुरवतं आणि जगण्याची नवी दिशा, नवी उमेद देते, प्रेरणा देते. या प्रेरणादायी कथासुद्धा या चॅनलवर आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने मराठी आवश्यक आणि मराठी साहित्य या विषयासाठी जी पुस्तकं अभ्यासक्रमाला नेमलेली आहे त्या पुस्तकांवर, मग ते नाटक असेल, कथा असेल, कविता असेल, चरित्र असेल, यांवर सुद्धा या चॅनलमध्ये आपण भाष्य करतो आहे. म्हणून हे चॅनल विद्यार्थ्यांपासून तर थोडा मोठ्यांपर्यंत, निराश झालेल्या माणसापासून तर अत्युच्च पदावर पोचणाऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांनाच उपयोगी आहे. तर मित्रांनो, पाहत राहा, ऐकत राहा आणि जगण्याचा मनमुराद आनंद घेत चला. आज मित्रांनो आपल्यासाठी एक नवीन विषय आणि नवीन नाटक घेऊन आलेलो आहे. खरं म्हणजे हे नाटक फारच वेगळ्या पद्धतीचं आहे, एका चळवळीसाठी निर्माण केलं गेलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले आणि या जगामध्ये त्यांनी एक वादळ निर्माण केलं. खरं म्हणजे अंधाऱ्या रात्रीनंतर सूर्याचं आगमन व्हावं आणि सारा आसमंत प्रकाशित व्हावा, तशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदार्पणाने हे जग प्रकाशमान झालं. एक समूह नव्हे तर पूर्ण भारत एका वेगळ्या वाटेनं, विज्ञानाच्या वाटेने, संविधानाच्या वाटेने जाऊ लागला. ती आंबेडकरांची चळवळ. या चळवळीसाठी आदरणीय दत्ता भगत यांनी वाटा पळवाटा हे नाटक लिहिलेलं आहे. मित्रांनो, खरं म्हणजे वाटा पळवाटा या नाटकाचं नाव सखेद सादर करीत आहे असं ठेवलं होतं, पण या नाटकामधून, या नावामधून लगेच अर्थ काही ध्वनित होत नव्हता आणि म्हणून त्यांनी सुटसुटीत अर्थ व्यक्त व्हावा म्हणून वाटा पळवाटा ठेवला आहे. दत्ता भगत हे मराठीतील एक प्रतिष्ठित साहित्यकार तर आहेच आहे, पण विशेष करून आंबेडकरी साहित्याचे ते खास भाष्यकार आहेत. कथाकार, नाटककार, चरित्रकार म्हणून त्यांची ख्याती आहे. मित्रांनो, आंबेडकरी चळवळीसाठी निर्माण केलेलं हे नाटक आहे.
जेव्हा बाबासाहेब आले आणि त्यांच्या चळवळीने इथला आसमंत दुमदुमायला लागला, इथले निपचित पडलेली माणसं माणसं म्हणून जागी व्हायला लागली, माणसं म्हणून आपले या ठिकाणचं नाव अधिष्ठित करायला लागली, तेव्हा ती त्यांची चळवळ त्यांच्या काळात कशी होती? त्या काळातले त्यांचे निष्ठावान कार्यकर्ते होते का? होते तर कसे होते? तेव्हा त्या पिढीचं एक वर्णन यामध्ये आहे. मित्रांनो, दुसरी पिढी आहे जी बाबासाहेबांसोबत किंवा बाबासाहेबांनंतर आलेली आहे. पहिली पिढी ही अशिक्षित होती. बाबासाहेबांनी म्हणावं आणि यांनी काम करावं अशा पद्धतीची होती. उचलून तुला खांद्यावरती घेणारे, तुझ्या शब्दावरती आम्ही मरणारे, अशा पद्धतीने प्रचंड निष्ठावान प्रामाणिक ही पिढी होती. फारशी शिकलेली नव्हती, पण मात्र बाबासाहेबांवर निष्ठा असलेली होती. बाबासाहेब म्हणतील ती पूर्व दिशा अशा पद्धतीची कार्य करणारी होती, स्वतःला झोकून देणारी होती. बाबासाहेबांनी म्हटलं शिका, शिकायला लागली. बाबासाहेबांनी म्हटलं संघर्ष, गावोगाव एकत्र यायला लागले, संघर्ष करायला लागले, जगण्यासाठी संघर्ष करायला लागले. या पिढीचा नायक आहे काका. या नाटकामधलं पहिल्या पिढीचं नेतृत्व काका करते. मित्रांनो, ही काकाची पिढी आता अस्तंगत व्हायला लागलेली आहे, नष्ट व्हायला लागलेली आहे. दुसरी पिढी येते, दुसरी पिढी येते ती आता थोडी शिकलेली आहे, खरी म्हणजे मध्यमवर्गीय झालेली आहे. पण शिक्षणाने संघर्षाचं बळ येतं का? हे नाटक प्रश्नचिन्ह उभं करतं. प्राध्यापक सतीश गोडघाटे हे दुसऱ्या पिढीचे नेतृत्व करतात, प्रतिनिधी आहेत. ते प्राध्यापक आहेत, विचारवंत आहेत. खरं म्हणजे ते चळवळीमध्ये थोडंफार कामही करतात, पण पण नोकरी सांभाळून करावं लागतं आणि अनेक कायद्यांच्या चौकटीमध्ये त्यांना करावं लागतं. मित्रांनो, ते कायद्याच्या चौकटीमध्ये करतात, पण पण ती परिस्थिती आता वेगळी झालेली आहे. म्हणून त्यांचे प्रयत्न चळवळीला बळ देण्यासाठी कुठे ते अपुरे पडतात. अशा पद्धतीचं हे पात्र आहे. खरं म्हणजे हे दुसऱ्या पिढीचं नेतृत्व करतात. तिसरी पिढी तिसरी पिढी यामध्ये अर्जुन नावाचा माणूस आहे. तो विद्यार्थी आहे. खरं म्हणजे सतीश गोडघाटे यांचाच विद्यार्थी आहे. तो विद्यार्थी आहे, पण चळवळीसाठी त्याला वाटतं की आपण त्याग केला पाहिजे, त्यागाशिवाय चळवळ नाही. आणि मग तो स्वतःला झोकून देतो आहे, त्यासाठी प्रेमाचंही बलिदान करतो आहे. तो म्हणतो की त्याग त्यागाशिवाय चळवळ निर्माणच होऊ शकत नाही, ती उभी राहू शकत नाही. पण पण ही तिसरी पिढी मात्र कायद्याचं परिशीलन करत नाही. प्रचंड आक्रस्ताळेपणा आहे, प्रचंड आक्रंदन आहे, प्रचंड त्यामध्ये आक्रोश आहे. कारण मित्रांनो, लोकशाही आली आणि लोकशाहीपासून जे आपल्याला पाहिजे होतं, जे अपेक्षा होतं ते नाही मिळालं. ज्या अपेक्षेने लोकशाही आणि संविधानाने सर्वसामान्य माणसाला द्यायला पाहिजे होतं, इथला दलित, इथला आदिवासी, इथला मागासलेला माणूस, इथला बहुजन माणूस ज्या अपेक्षेने स्वातंत्र्याकडे डोळे लावून पाहत होता, ज्या अपेक्षेने संविधानाकडे डोळे लावून पाहत आहे, ते नाही मिळालं. कालचा पाऊस आमच्या दारी आलाच नाही. समस्त पीक आम्ही आसवांवर काढलंय. आजही ही व्यथा इथल्या सर्वसामान्य माणसाची आहे, इथल्या बहुजन माणसाची आहे. आणि म्हणून बहुजन माणसाचा, सर्वसामान्य माणसाचा, दलित माणसाचा, आदिवासी माणसाचा आणि इथल्या नाडलेल्या, इथल्या उपेक्षित माणसाचा प्रतिनिधी म्हणजे अर्जुन आहे. पण अर्जुन हा कायद्याची चौकट मोडून टाकतो आहे. त्याला असं वाटतं की नाही, संघर्ष केल्याने, आणि तोही संघर्ष म्हणजेच आंदोलन केल्याने, जाळपोळ केल्याने मिळतं. मित्रांनो, तात्कालिक तात्कालिक असं वाटत असलं की या मार्गाने मिळत असलं तरीही मात्र या मार्गाने मिळत नाही. पण ही पिढी, अर्जुनची पिढी म्हणजे आजची पिढी ही अशा पद्धतीने आहे की एकीकडे आंबेडकरांवर, बुद्धांवर, या महामानवांवर प्रचंड निष्ठा आहे, पण त्यांचा जो संयमाचा मार्ग होता, त्यांचा जो दूरदृष्टिकोन होता किंवा त्यांचं जे द्रष्टेपण होतं ते द्रष्टेपण या पिढीमध्ये दिसत नाही. ही अर्जुनची पिढी आहे. म्हणून अर्जुन हा तिसऱ्या पिढीचा प्रतिनिधी आहे. मित्रांनो, हे नाटक तीन पिढ्यांना अधोरेखित करतं, किंवा तीन पिढ्या नाही तर तीन पिढ्यांचा विचार यामध्ये व्यक्त करतात दत्ता भगत. पिढ्या बदलत गेल्या, विचार बदलत गेल्या, चळवळ कुठे आहे? चळवळीची स्थिती, गती, प्रगती याचा आलेख दत्ता भगत मांडतात. मित्रांनो, वाटा पळवाटा म्हणजे काय आहे हो? एक वाट असते, त्या वाटेनं कोणतरी जातो आहे. वाट म्हणजे काय? विचारधारा. ती त्या माणसाची विचारधारा आहे. पण तीच विचारधारा, तीच वाट दुसऱ्या कोणाला तरी ती पळवाट वाटते आहे. सोप्या भाषेमध्ये म्हणजे एकच विचार सर्वांना कधीही कोणत्याही काळामध्ये सर्वसंमत नसतो. एक विचार एका माणसाला ते अंतिम सत्य वाटतं, पण तोच विचार दुसऱ्या माणसाला तकलादू वाटतो, खोटा वाटतो. असं कसं होतं? तर त्या त्या माणसाचा त्या त्या विचाराकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा असतो त्याची घडण कशी झाली आहे, त्याची मूस कोणती आहे, यावरून तो त्या विचाराकडे पाहत असतो. आणि म्हणून एकाला वाटलेली जगण्याची वाट कदाचित तीच वाट दुसऱ्याला पळवाट वाटू शकते. आणखी सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे मित्रांनो, हा बघा, हा हात आहे. हा हात तुम्हाला दिसतो कसा? यावर तुमचं मत असेल की हा गोरा दिसतोय किंवा पांढरा दिसतो, तुमचं हेच उत्तर असेल. मी म्हणतो की हा काळा दिसतो. सांगा, चुकलं कोणाचं आणि बरोबर कोणाचं? तुमचं बरोबर आहे, हा गोरा दिसतो, पांढरा दिसतो, पण माझंही चुकलेलं नाही, माझा मला काळा दिसतो. मित्रांनो, हात एकच आहे, पण या हाताकडे माझा पाहण्याचा दृष्टिकोन किंवा माझे पाहण्याची ही दिशा आहे आणि तुमचा पाहण्याचा दृष्टिकोन हा आहे, तुमची पाहण्याची दिशा ही आहे. गोष्ट एकच असते, वाट एकच असतो, वा विचार एकच असतो, पण त्या गोष्टीकडे आपण कोणत्या दृष्टीने पाहतो त्यावरून वाटा पळवाटा असतात. जेवढ्या वाटा तेवढ्याच पळवाटा. मित्रांनो, वाट जरी एक असली पण पळवाटा खूप असल्या तर मात्र चळवळ असफल होते, चळवळीचे चिंधडे उडतात. आणि म्हणून त्या वाटेवर आपण निष्ठा ठेवली पाहिजे, त्या विचारावर आपण निष्ठा ठेवली पाहिजे, तरच ती वाट राजवाट होईल. हाही संदेश या नाटकाच्या माध्यमातून दत्ता भगत सांगतात. मित्रांनो, हे नाटक आपण दोन चार भागांमध्ये व्यक्त करणार आहोत. या नाटकाची ही पार्श्वभूमी सांगत असताना बाबासाहेबांची चळवळ इथपर्यंत, या पिढीपर्यंत कशी आली, त्या चळवळीमध्ये स्थित्यंतर कशी घडत गेली, कोणत्या कोणत्या पिढीने काय काय केलं आणि कोणती कोणती पिढी कशी कशी होती, हा सगळा आलेख लेखाजोगा या नाटकामध्ये आदरणीय दत्ता भगत सरांनी सांगणा सांगण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, या नाटकाला आणखी संदर्भ म्हणून काहींनी याचं समीक्षा केलेली आहे, यावर छान पद्धतीने लिहिलेलं आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील मराठीचे प्राध्यापक सन्माननीय डॉक्टर माधव पुटवाड सरांनी यावर छान विश्लेषण केलेलं आहे. आणि अकोला येथील प्रतिष्ठित कवी समीक्षक डॉक्टर अशोक इंगळे सरांनी सुद्धा यावर छान समीक्षा केलेली आहे, तेही आपण पाहू शकता. आणि या नाटकाचा अशा वेगवेगळ्या अँगलनी आपण आस्वाद घेऊया.